नमस्ते सर्वांना, मी सुजाता निंबाळकर. पुन्हा एकदा अ, मी हा स्टॉल लावला आहे मानखुर्द इथे. स्टेशनपासून स्टेशन ईस्टला खूप जवळच आहे स्टॉल माझा. नक्की व्हिजिट करा. तुम्हाला छान छान असे मंगळसूत्र, इयरिंग्स वगैरे बघायला मिळतील, घ्यायलाही मिळतील स्वस्त आणि मस्त. नक्की व्हिजिट द्या. मी जो वाशीला स्टॉल लावलेला एक्झिबिशनचा, तर मला इतके छान पॉझिटिव्ह वाईब्स त्याने मला मिळाले आणि इतके छान वाटले की मला पुन्हा एकदा असं वाटलं की नाही, कुठे ना कुठेतरी मी माझा स्टॉल नक्की लावावा आणि मला ही संधी मिळाली. मी मानखुर्दमध्ये, तुम्ही बघू शकता, डी टी डी सी हे दाखवते थोडं जवळ, डी टी डी सी आहे, D T D C courier, exactly D T D C कुरिअरच्या समोरच माझा स्टॉल आहे. अणुशक्तीनगर, गोवंडी, मानखुर्दमध्ये जर तुम्ही राहत असाल तर नक्की माझ्या स्टॉलला व्हिजिट करा.
स्टेशन दाखवू का?
हां हां, स्टेशन बघू शकता तुम्ही, एकदम जवळ आहे स्टेशन पण, अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर स्टेशन आहे.
स्टेशन दाखवू? स्टेशन.
सगळे बघताय ते खूप छान आहे. ह्याची क्वालिटी पण छान आहे. मी स्वतः परचेस केलेला आहे, महिना झाला आहे, अजून त्याचा कलर नाही गेला आणि काही नाही. मी पाण्यात आहे तशी वापरते आणि जिच्याकडून घेतली ती माझी खास फ्रेंडच आहे. लहानपणापासून आम्ही खूप वर्षापासून एकमेकींना ओळखतोय. सो सो तुम्ही पण परचेस करा, खूप नक्की छान वाटेल. डिझाईन्स पण खूप छान छान लावलेले आहेत.
हा माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस होता. आजच मी पहिल्यांदा माझा स्टॉल मानखुर्द इथे लावलेला. खरंच सांगायचं तर फिलिंग जबरदस्त होती. लोक येत येत होते, कलेक्शन्स बघत होते, कॉम्प्लिमेंट्स पण देत होते आणि छान रिस्पॉन्स मला मिळत होता. खरंच सांगायचं तर मनात थोडी भीती होती, कसं होईल, लोकांना आवडेल का? पण जेव्हा पहिला ग्राहक आला आणि हसून म्हणाला, खूप सुंदर आहे तुमचं कलेक्शन. हा फक्त स्टॉल नाही, माझं स्वप्न आहे, माझा आत्मविश्वास आहे. सुरुवात छोटी छोटी आहे, पण मनात खूप मोठी आशा आहे की एक दिवस हे स्वप्न अजून मोठं होईल. सगळ्यांनी दिलेल्या प्रेमाबद्दल आणि साथीसाठी मनापासून धन्यवाद. तुमचं असंच प्रेम आणि आशीर्वाद मिळत राहो हीच अपेक्षा. जर तुम्हालाही माझ्या या प्रवासाचा भाग व्हायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.